जय हिंद दोस्तो, हा दुसरा व्हिडिओ आपण आज बनवतोय FMCचा. सुरेश चव्हाण आणि खोकरगावी प्रसाद त्या वासराचं वजन करत आहे. हे एक महिन्याचं वासरू आहे का?
हा, एक महिन्याच.
एक महिना म्हणजे 4 तारखेला, आज 4 तारखेला, आज बरोबर एक महिना झाला आहे. बरं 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 बरं. ताई, याची वाढ कशी वाटते तुम्हाला?
चांगली आहे ना.
चांगली वाटते ना? म्हणजे ह्याच्या अगोदर अशी वाढ बघितली होती का तुम्ही? म्हणजे कधी वासरांची वाढ एवढी चांगली
हा, म्हणजे असं होतच राहते म्हणायला, पण आमचं स्टेटमेंट चालूच असते ना.
होत राहते? चालूच असते, चालूच असते. नाही, पण आता दुधातून जे FMC देताय तुम्ही, त्यानं फरक पडला का?
हा हा, पडला असेल.
चांगला फरक पडला. आता वजन बघूया आपण किती झाले त्याचं. वजनावरच आपल्याला कळेल ते.
कारण म्हणजे असं पहिल्यांदा नाही ना केलं असं, त्याच्यामुळे मग काही एवढं लक्षात नाही आणि कायम चालूच असतं ना असं वासरांचं.
हां, बरोबर आहे. पहिल्यांदाच पहिल्यांदाच आपण बरोबर कायम चालू असतं. बरोबर बरोबर.
3-4 महिन्याला काय जण त्याच्यामुळे.
येस येस येस, अगदी अगदी अगदी. काय करायचं प्रसाद, काय करायचं?
हम्म? मग बी घेतो ना एकदा परत.
ऐकत नाही आहे ते.
हम्म.
किती जबरदस्त त्याचे चंचल झालंय खूपच.
चंचल आहे जास्त ना. हा हा.
हे चपळपणा आहे, हा चपळपणा त्याच्यामुळेच येतो ताई, FMCमुळेच.
हा का? हा.
वजनही वाढते, चपळपणा राहतो.
हम्म.
आणि ह्याला आता काय करा, एक 3 महिन्यापर्यंत ह्याला चालू ठेवायचं ते FMC.
हा हा.
आता दुसऱ्या महिन्यात त्याला 7 मिलीचा डोस करा.
हा.
किती?
7.
7 मिली आणि 3 लिटर दूध द्या.
हा.
आणि दिवसातून एकदाच द्यायचं आहे ते, सकाळी द्या किंवा संध्याकाळी द्या, ठीक आहे.
7. हा.
आणि तिसऱ्या महिन्यात ह्याला 10 मिली करा.
चालेल.
मग आपण त्यावेळेला तिसऱ्या महिन्यात आपण परत याचं वजन करायला येऊया. तर मित्रांनो, हा गोठा आहे इथं सुरेश चव्हाण यांचा. त्यांच्या पाठीमागं गाई वगैरे, मुक्त गोठा वगैरे आहे त्या साईडला. आणि आज आपण हे वासराचं वजन घेण्यासाठी स्पेशली आलो होतो.
39 किलो होतो.
39 किलो.
हां.
तर एका महिन्यात मित्रांनो ह्या वासराचं वजन आहे 39 किलो. आज 4 तारखेला बरोबर एक महिना झालेला आहे.
झाली त्यावेळेस 23 किलो होती.
23 किलो होते. 23 किलो ज्या वेळेला जन्माला आलं त्यावेळेला 23, म्हणजे ज्या दिवशी वजन केलं त्या दिवशी 23.
16.
बरं बरं बरं, खूपच चांगलं वजन आलं आहे. धन्यवाद मित्रांनो.